नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता अपेक्षा लागलेली आहे ती पीक विम्याची. तर पीक विमा मिळणार का? तर हो, सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा हा मिळणार आहे. म्हणजे सरासरी पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के दोनही मिळून शंभर टक्के जो काही पीक विमा आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून आता त्याला मान्यता देखील देण्यात आलेली आहे आणि त्याच संदर्भात दोन दोन जी आर देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. तर भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कांदा असेल, गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी या जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीकरता आता राज्यातील जे काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप चालू झालेलं आहे तर त्या जिल्ह्यांची आपण यादी बघणार आहोत. तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सर्व सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की जर कोणी चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करेल नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा पीक विमा का वंचित आहे किंवा काय केल्याने तुम्हाला पीक विमा मिळू शकतो तर याच्या सविस्तर पूर्णपणे व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती टाकलेले आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांनी व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना आता पुन्हा जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तर यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये कमी पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून उर्वरित जो काही पीक विमा आहे तो देखील मंजूर करण्यात आलेला आहे आणि याचे दोन जी आर देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार एकोणावीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या माध्यमातून एक जी आर निर्मा निर्गमित केलेला होता आणि त्यामध्ये एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा वितरित करण्यात आलेला होता आणि जी सरकारची ही जी काही रक्कम आहे ही रक्कम राज्य सरकारच्या शासनाच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस आणि चोवीस असं तर या दोनही वर्षांमध्ये राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या माध्यमातून एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा हा वितरित केला गेलेला आहे. तर यातच बुलढाणा जिल्हा असेल, हिंगोली, परभणी, जालना या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरचा समावेश करण्यात आलेला आहे. तर काही शे शेतकरी एक हजारापेक्षा कमी पीक विमा मिळालेले देखील आहेत. तर बहुतांश शेतकरी कमी पीक विमा मिळालेलेचे आतापर्यंत दिसत आहे आणि ज्या शेतकऱ्यांना एक हजारपेक्षा कमी पीक विमा वितरित केला जातो त्या शेतकऱ्यांना उर्वरित जी काही रक्कम आहे ही राज्य सर शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि यासाठीच खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना एक हजारापेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा वितरित के करण्यासाठी हा महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर प्र प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जे काही अनुदान म्हणून खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि तेवीस तर या आर्थिक म म- मदत म्हणून तर जे काही शेतकऱ्यांना पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे, तर तो आता किती प्रमाणामध्ये वितरित हो होणार आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक वर्षाकरिता दोन हजार कोटी दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये एवढी जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात पहिला पीक विमा कंपनी आहे भारतीय कृषी पीक विमा कंपनी. तर या कंपनीच्या माध्यमातून एकवीस हजार अडतीस शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून पूरक अनुदान म्हणून ते पूरक अनुदान म्हणून जे काही हेक्टरी अनुदान आहे तर ती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर I C आयची I C I Lombard general इन्शुरन्सच्या माध्यमातून सुद्धा अठरा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना ऐंशी लाख एकोणतीस हजार सहाशे नऊ रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर जे काही जिल्ह्यांमध्ये ज्या काही कंपन्या आहे म्हणजे कार्यरत, तर त्या कंपन्यांच्या माध्यमातून या जी आरच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांपर्यंत हा पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून पोहोचवला जाणार आहे. तर त्यामध्ये H D F C Ergo general insurance company, तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा एकोणवीस हजार आठशे त्र्याण्णव शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सत्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे पंच्याऐंशी रुपये रक्कम जी आहे ती सुद्धा म वाटप करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर बजाज ऑलियन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा जे काही शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे तर ते शेतकरी आहे अकरा हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी चाळीस लाख चार हजार सातशे शहात्तर रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर युनायटेड इन इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पात्र करण्यात आलेल्या तीन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी अकरा लाख नऊशे शहाण्णव अकरा लाख एकशे शहाण्णव जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी दोन कोटी त्र्याण्णव लाख नऊशे शहाण्णव तर इतकी जी काही रक्कम आहे ही राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे. त्यानंतर खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता मंजुरी करण्यात आलेली आहे आणि पीक विमा कंपन्यांना सुद्धा देण्यात येणार आहे. तर ही जी काही रक्कम आहे ती डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये के वाटप की म्हणजे त्यांच्याच खात्यावरती ट्रान्सफर केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा या शेतकऱ्यांना एक हजारपेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे आणि त्या संदर्भात हा पहिला जी आर निर्गमित केलेला आहे. तर आता दुसरा जी आर सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर द रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीसचे आर्थिक वर्षाकरता प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान म्हणून जे काही अठ सत्याऐंशी लाख बावन्न हजार दोनशे चौसष्ट रुपये इतकी रक्कम आहे ती वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आपण पाहू शकता की भारतीय कृषी पीक विमा कंपनीकडून पात्र करण्यात आलेले पाचशे सदोतीस जे काही शेतकरी आहेत तर या पाचशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी दोन लाख अडतीस हजार आठशे रुपये इतके निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर I C I Lombard insurance कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले पाचशे दोन शेतकऱ्यांकरता दोन लाख सात हजार आठशे सत्त्याऐंशी जे काही शेतकरी आहे तर ते मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्याच्यानंतर H D F C Ergo general insurance कंपनीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना पाच हजार जे काही शेतकरी आहे त्या पाच हजार शेतकऱ्यांकरता एकोणतीस लाख दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये, बजाज ऑलियन्स कंपनीच्या माध्यमातून एकशे पंधराशे पंचवीस पात्र शेतकऱ्यांकरता आठ लाख एकोणसाठ हजार दोनशे चौसष्ट, तर युनायटेडच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेल्या नऊशे एकोणतीस शेतकऱ्यांकरता पाच लाख चौवेचाळीस हजार सहासष्ट रुपये आणि एकंदरीतपणे राज्यातील नऊ हजार चो दोनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांकरता सत्तेचाळीस लाख रुपये सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये इतकी जी काही मंज निधी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन्ही हंगामामध्ये पीक विमा कंपनीने मागितलेल्या शेतकऱ्यांच्या या रकमेतून पीक विमा वितरण केलं जाणार आहे. तर त्यामध्ये आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तसेच शासनाच्या माध्यमातून ही रक्कम घेऊन सुद्धा एक हजारापेक्षा कमी पीक विमा हा वाटप केला जात आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातील पाच रुपयेपर्यंतचा जो काही पीक विमा आहे हा सर्व शेतकऱ्यांना, पाचशे रुपयापर्यंतचा जो काही पीक विमा आहे तो सर्व शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. आणि त्याचमुळे उर्वरित असलेली रक्कम ही आता राज्य शासनाच्या माध्यमातून सरकारला द्यावीच लागणार आहे. यामुळे राज्य शासनाने नुकसान भरपाई म्हणून, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनुदान म्हणून, पूरक अनुदान म्हणून आणि परिणामी पीक विमा कंपन्यांना मात्र यात फायदा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित पीक विम्यासंबंधीचं जे महत्त्वाचं असं अपडेट आहे तर ते आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.